नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकतात ज्याच्या गाण्याने आपल्या सर्वांना दिवाना केला आहे असे सर्वांचे आपले लाडके आज मैदानात आहेत. दादा, तुमची सर्वांना ओळख द्या पहिले. आणि
नमस्कार, मी सिंगर साजन कालन. बघूया आज दादा काय बोलतात ते.
मला तरी नाही वाटतं या शर्यती क्षेत्र आणि तुमचा जवळचाच नातं आहे कुठेतरी, काय सांगाल?
हां, शर्यती क्षेत्र एक बोललं तर एक मजा म्हणून आपला शौक आहे ते एक, म्हणून बरं वाटतं इकडे आलं तर.
एक अजून एक वेगळी ओळख आहे, त्याच्याबद्दल काय सांगशील तू?
तिथं आहे आता हे पण आपल्याला नाद लागला, एक नाद हवा लई वेडा आहे बैलगाड्याचा.
तुमच्याकडे कोणता नंदी आहे आणि कुणाच्या नावाने धावतो तो?
हा माझ्या मुलाच्या नावात पलतो. रोनी बैल आहे, रोनी.
रॉनी का?
मयूर साजन कालन या नावाने पलतो.
कधी घेतला तुम्ही आणि कसा विचार केला या नादात उतरायचा?
हा जाम छोटा होता तेव्हा, म्हणजे वर्षाचा असेल तेव्हा घेतलेला मी याला.
हा काय, आज काय नियोजन केलं, आज कोण सोबत आहेत काय?
हां, आज माझ्या मित्राचा अभिदादांनी पैरा करून दिला आहे खोपोलीच्या, या दादांचाच बैल आहे यांचा, ओम बैल यांचा पण.
हो मला मित्रांनो, आज पाहू शकतात ना या क्षेत्राने भल्या भल्यांना वेड लावलंय. तुमचं एक मनोगत काय सांगाल?
माझा मनोगत तर हे आहे, शर्यती क्षेत्र पण एक चांगला आहे, पण भांडणं नाही झाली पाहिजे त्याच्यात, बस एवढंच.
नक्कीच ना मित्रांनो, कुठेतरी ना मी तरी बघतोय ज्याप्रमाणे मुंबईची कमिटी आले, सर्व का आलाय, या क्षेत्रामध्ये ना ओढ वाढत चाललेली आहे. आज पाहू शकतात सिंगिंगमधले बरेचसे जण या क्षेत्रामध्ये आहेत. परत आत्ताच मागे एक चॅम्पियनशिप झाली, त्यामध्ये पण बैलगाडी क्षेत्रातला एक आजोबा त्या ब्रॉडकास्टमध्ये होता, तो देखील आहे.
हां हां,
बरीचशी वरिष्ठ मंडळी पण या क्षेत्रात आहेत, काय सांगाल तुम्ही?
वरिष्ठ मंडळी आता आहेत, त्यांना पहिलेच्याच काळात हे झालेले आहेत, वरिष्ठ माणसाहीच घडवलेले आहे ते. बघू आता आपलं पण ते पण पुढे पुढे चाललंच पाहिजे पिढ्यानपिढ्या.
दादा, तू नक्की कुठे राहतोस काय वगैरे?
मी एडुसनला राहतो, एडुसन गावाच होता.
आणखी ना आता तुझं पण नियोजन चालू आहे बाबा, याच्याशी जमवायची त्याच्याशी जमवायची, जमले का कोणा शर्त काय?
जमली तर नाही, बघू आता जमू, अड्ड्यात आलं तर जमवतो आपण, बॅनरवर नाही जमवत कधी.
आणखी ना आता काही घाटावरचं काही नियोजन चालू आहे का तुमचा काय?
नाही तिकडे नाही, बघू आता
या सीझन थोडा आराम, पुढच्या सीझनला.
पुढच्या सीझनला.
आणखी काय माहिती वगैरे शेअर करशील? अजून नवीन तुझा कोणता सॉन्ग वगैरे येतोय का?
सॉन्ग तर येतच राहतात आता, बघू आता.
मला एक विचारायचं झालं ना, आता आपण समजा आत्ता एखाद्याने सॉन्ग काढायला गेला तर त्याला भरपूर 2-3 महिने तरी लागत असेल ना काढायला काय?
लागतात ते आता, जसा सॉन्ग भेटतो त्याच्यावर असतं आपल्याला.
हां, म्हणजे तुम्ही स्वतः रायटिंग करता का कसं?
नाही नाही, दुसरे आहेत, रायटिंग करून दुसरे देतात, आपण गायचं काम करतो.
हां काय, म्हणजे आज काय स्टुडिओ वगैरे तुमचा आहे कसा काय?
नाही नाही, स्टुडिओ आपला नाही, DJ Pamya वगैरे, चेतन DJ Satish त्यांचा आहे.
मित्रांनो कसं आहे ना, हा क्षेत्रच थोडा वेगळा आहे कुठेतरी त्यांचा देखील, आणि लोक त्यांची गाणी मी तरी दररोज टीव्हीवर ऐकत असेल तुमचा गाणं.
हां,
<laughs> एखादा आबा तुमच्या आवडीतला आबा हा माझा सगळ्यात भारी गाणं होता, मला अजूनपर्यंत आठवत आहे काय?
तसंच माझा पहिला सॉन्ग जे इंडस्ट्रीमधला पहिला कारले डोंगरावर पडला धोका, जसा दुसरा सुजित तात्या, तिसरा आता एक विग्रेचा चालतोय माझा आधी नवीन सॉन्ग आहे.
अशी एक थोडीशी वेगळी कुठं आता मला कसं मी पण तिथे येत होतो तेवढ्यात तुला बघितलं ना आवाज दिला, तशी कुठे एक वेगळी ओळख भेटते का गावांच्यात वगैरे?
हां, भेटते प्रत्येक गावात प्रसिद्ध भेटतोय, हे चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी पण. त्यांचा पण प्रेम वाटतंय तेव्हा आम्ही पुढे जातोय.
आज कुठेतरी तुला पण पाहून हेडुसन गावाचं नाव वरती जायचं असेल.
हां, ते तर आहे, म्हणजे गाववाल्यांचा पण खूप सपोर्ट आहे आपल्या गावातल्यांचा पण, त्याच्यामुळे आज आपण पण दिसतोय लोकांना.
मित्रांनो कसं आहे ना, जसं एखादा कलाकार आला तर त्याचे फॅन्स येतात आणि त्याचा चाहता वर्ग येतो, काय सांगाल त्याबद्दल?
ते काय चाहते आपले येतच राहतात, सेल्फी मागे आपलं त्यांना एक देणं, सेल्फी वेल्फी आपलं काम आहे ते.
त्यांना ना आपण मित्रांनो कसं असतो ना, जेवढा आपला चाहता आलाय, इंस्टाग्राम पेज झाला, त्यांना आपण जेवढा आपण त्यांचा रिस्पॉन्स सहकार्य असेल तेवढे लोक अजून आपल्याला फॉलो करतात, काय सांगाल दादा?
हां, फॉलो तर करतात. आता आहेत आपले मित्र प्रतीक म्हात्रे, ते आपल्या सोबतच असतात. दोघे आम्ही भाऊ भाऊच आहेत, आम्ही सोबतच, आम्ही 4 वर्ष झाले सोबतच आहे दोघे एकत्रच.
सोबत सुरुवात केली कसं काय?
हां, सोबत नाही पण जी एक ओळख झाली तेव्हापासून सख्या भावासारखाच मानतो आम्ही एकामेकाला, तेव्हापासून चालूच राहिलेत ते.
मित्रांनो कसं असतो ना, कोणताही क्षेत्र असो काही असो, जेव्हा आपण एकामेकाला धरून चालतो ना तर दोन्ही भाऊ पुढे जातात, काय सांगशील दादा?
तेच ना, आता दोन्ही भाऊ पुढे जातात बोललं तर बरं वाटतंयच आपल्याला, तेवढंच लोक A1 जोडी म्हणून ओळखले जातं आम्हाला पण.
आणि मला वाटतं तुमचीच गाणी एका काही जास्त असतील सोबत सोबत.
हा, दोघांच्या सोबतच आहे जास्त.
तुझी या क्षेत्राकडे कशी कल ओढली काय?
तर बैल आवडला हा सनी संते डोंबिवलीकर, मी डोंबिवलीकर, त्याला आवडला बैल तर आम्ही दोघाही जाऊन घेतला हा बैल.
अजून सिंगिंग बद्दल काय सांगशील, कशी ओढ लागली काय?
ओढ लागली आपल्याच गावातला सिंगर, महाराष्ट्रात सर्वजण ओळखत असे परमेश माली, यांच्याकडनंच मी शिकलो सर्व काय, तेव्हापासून हा वेड लागला मला.
पहिल्यापासून टचमध्ये होता म्हणजे असा.
हां,
नक्कीच मित्रांनो कसं असतो क्षेत्र पण आता उतरल्याशिवाय माहिती नाही पडत.
ते तर आहे.
आणखी तुझा काय मनोगत आहे, काय सांगायला वाटतं तुला काय?
काय सांगायचं ना आता आवाज बस आता.
हां चालेल घे. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या आणि आज कुठून आले तुम्ही शर्यतीसाठी?
आम्ही पेन मांगरूळवरून आलो आज शर्यतीसाठी. आमचा पायरा यांनी बोलवला आम्हाला, आम्ही आलो, बैल घेऊन आलो.
तुमची ओळख द्या पहिले.
मी करण जेधे, माझ्या मामाची बैल आहेत मांगरूळ.
आज पेनवर ना हा प्रवास मला तरी कुठेतरी वाटतो एक 2-3 तासाचा प्रवास असेल काहीतरी, काय सांगाल?
हो, 4.5 तास 4 तास लागतो यायला.
बऱ्याच लांबनं आलेत, काहीतरी मनामध्ये आशा असेल, कारण का त्यांनी देखील एवढ्या लांबचे बैल बोलून घेतला. ज्याप्रमाणे तुम्ही बोलताय तर कुठेतरी गाडी पलत असेल टॉपची, काय सांगाल तुम्ही?
हो, आमची 2 वेळा पळाली गाडी, म्हणून आम्ही आज घेऊन आलो.
दादाने फोन केला आम्हाला का आज तुमचा बैल पाहिजे आम्हासाठी, बोललो ठीक आहे.
मित्रांनो, कसं असतं ना, प्रत्येक जण मैदानात चांगला नियोजन करत असतो, त्यामुळे कुठेतरी नियोजन घडतो आणि चांगल्या गाड्या पलतात. आज त्यांनी देखील तुम्हाला हे केलं तर कुठेतरी काहीतरी असेल, पल बघून म्हणा नजरेत आला असेल बैल, काय सांगाल तुम्ही, पहिले कसं नियोजन झालं?
पहिलं नियोजन आमचा अभियदा आहे, त्यांचं नियोजन तो नियोजन करतो.
अभि आता कदम इथे खोपोलीचा आहे, तो करतो बैलाचं नियोजन.
आमच्या बैलाचा तोच नियोजन करतो आणि त्यांच्या पण तोच करतो.
या बैलाचं.
आणखी तुमच्याबद्दल काय सांगाल? तुमची एक चांगली ओळख, क्रिकेटर मी असं ऐकलं काय?
हो, क्रिकेटरच आहे मी. आता आता पावसाळ्यात बंद आहे म्हणून जरा आता इकडे आलो मी. पण आता एकच महिना झाला असं काय ह्याच्यात आलो आहे. आता मी पूर्ण सीझन क्रिकेटच खेळत असतो.
मला तरी वाटतं रबड बॉल आता चालू होईल.
चालू आहे आता, पण आता सध्या नाही, पण आता पुढच्या आठवड्यापासून चालू आहे बुकिंग सगळं.
आणखी काय नियोजन याचं केलं तुम्ही आता? खोपोली म्हटलं तर, पेन म्हटलं तर
लवकरच तुम्हाला मोठ्या पायऱ्यात दिसेल, आता टॉपमध्ये आहे त्यांच्यातच दिसेल आता लवकरच.
नक्कीच अभिदादा नियोजन करतो तो मोठ्या पायऱ्यांचा पण करतो.
हां, मोठ्या बैलांचं नियोजन.
आजच दिसला असता, पण थोडा कारणास्तव बैल आला नाही. तो आला तरी दिसेल तुम्हाला मोठ्या पायऱ्यात.
नक्कीच नक्कीच. आणि आता मागे चिपळूणला देखील शर्यत आलं, तिथनं चिपळूणला गेलते का तुम्ही कसं काय?
नाही नाही, आम्ही चिपळूण तेव्हा त्या दिवशीच आम्ही ह्याच रॉंगवर पायरा होता, खिडकाळीला होता.
नाही नाही, आम्ही नाही तेव्हा.
हां काय, कारण का तिथनं जवळ आहे तुम्हाला वाटतं.
हां, आम्हाला जवळ आहे तरी तरी पण ते 250-300 किलोमीटर आहे.
हां, जवळ आहे.
250-300 किलोमीटर आहे. हा बैल पेनला तर असतो का इथे?
पेनला पेन.
पेनलाच.
चालेल का माझ्याकडनं ना आपल्या ओमला शुभेच्छा असतील पुढच्या वाटचालीसाठी.
बैलाचं ओम नाव आहे.
आणि बैल खरोखर खूप लांब नाही येतोय, नियोजन चांगला करा आणि यावेळी शर्यत जिंकून घ्या.
हो.
Okay.